The Bluetooth device FM line.
नको, मी उद्या येळभर रडते.
नाही का?
The Bluetooth device is connected successfully.
बोलायला मान तर. नाचा की मग, तुम्हाला काय आवडतं? हे एवढं मोठं ग्राउंड आहे की.
तुम्ही तर नाचा, आम्ही इथं नाचतो.
ते बघा, नाचलं तरी का नाही.
बरं चला चला.
The Bluetooth device is connected successfully.
ए, नको नको, चला.
शेवटचं गाणं त्यानंतर आम्ही दोघं पण करतो.
दोघं जाऊ आपण.
तुमचा पहिला हो द्या.
या. काय झाली हो?
नाही, नाही, त्यांचा एक झाल्यानंतर
ए, यांचं झाल्यानंतर काल आम्ही फुगडीला म्हणल्यावर पुढे गेलो.
यांना लय उशीर झाला.
राहू द्या, चला. ए चला, ते बॅटरी नको.
अरे अरे, इकडे धुळा जातोय त्याला. थांब इथं 2 मिनिटं.
थांबाय आपण, तुम्ही तुमच्या संग मिस्टर संग जाऊ, मी जाते तिकडे.
मी तू झोपायची असतील की मिस्टर?
कोण झोपायचं इथं?
इथे मग गबाळ थोडा घे.
सोडून येते की.
आणखी लाईव्ह.
थांबा म्हणून पुन्हा जाऊ, मी एकटीच थांबा यांच्यात.
तू एकटाच बघायला का?
ते आहे का, ते आहे बघा.
काय बघायला?
ते नाही का?
लाईव्ह.
कुठं कळते हो?
दोघ जण अजून कोणतरी आले लाईव्ह.
तुम्हाला कुठं कळते?
आकडे पडते.
बाई.
ये बाई, आमचं मूल कुठं आहे? मूल गेलं बाबा संग.
सासून तुम्ही जावा तुमच्या मिस्टर संग, मी जाते तिकडे. मी इथे एकटी उभं राहते.
आता कार्यक्रम सांगतोय तर ती कार्यक्रम घेत नाही तुम्ही. चालतंय, गोटी घेऊन ये.
हो, जावा तुम्ही, आम्ही मग मला हे सोडून ये. मला किती लांब? जाऊ इथं.
नाही, दोन ठिकाणी.
मला नाचायला येत नाही.
कुणाला?
घरात असली होती माझं.
बरोबर घरात सगळी. आपलं म्हणून माणसात जातो कोण?
त्याला बिल आहे म्हणून म्हणायचं. बरं, एकच टाकतोय का?
हा, म्हणून तर प्रॉब्लेम.
गाणं चांगलं निवडा तुम्ही. मोबाईल असतो तुमच्याकडे. उद्या याला. इथं ठेवून बांधून.
आपण नाचायचं नाही आणि बघायचं नुसतं.
बांधायचं, मग पहिला कसं तर बांधून घ्यायचं.
मेन काय पाहिजे माहिती का? मावशी पळतीतली सगळे गावती खरं आहे ना? आमच्या जाऊबाईला पोरगी म्हणली जावई काय की पैसे घेऊन झाल्या तो नाचायचे का सांगितलं.
हम्म.
म्हणजे आपण मोकळं नाही.
बस बस
असू द्या.
म्हणून आमच्या नवरा म्हणतात.
झोप येणार.
दोघ बापल्याक झोपा घे का
मला ते हिजच भ्या वाटते.
कशाच?
कोणाला?
खाली खाट पाहिजे मग काय वाटतं.
हे तर काय येत नाही.
हा, इथं काय येते?
मराय झाल्यावर कुठे मरते.
मराय झाल्यावर कुठे मरते त्याच काय.
कर कोपऱ्याला घे.
गाडी आली बघ.
कोणाची केली खाली? काय बांधाल तो बाजार?
अरे बघा ना, कुत्रे जेवण वाल मारून हाणले होते.
हम्म.
अहो, कुत्री तो कुठे येते? बांधलं मी येते ते.
काय माहिती.
एखादं फाडून मागून गेला बस.
तुझा फोन
पडेल पण
देवान.
अरे वायर.
बस, सोड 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 सोड.
अरे कोण गेलतो व्हय?
ती घालवायला गेलो नव्हता.
मेंढा मार.
जाय ना तीस कोण ह्यांना
गणाने पण एका डान्स केला बघा.
ते काय होत नाही. गाव आहे बोल.
कुठल्या गाणं?
पण ती हे काय हात बारीक तारा दे. बारीक तार तारला मोठं तार रे. बारीक वाटते. हा.
तुमचं मोठं पोरगं बरं राहते हो.
हम्म.
बरं, हे पत्र काढून पट्टा का पट्टा बी सोडलेलं वाटते इथलं. पत्र काढायला लागते.
सो आपण खूप जाय थांबा झालं.
नाही बाई, कधी जायचं ग?
ए, तुम्ही ती बादली तेवढ्या खमळून घ्यायचं इथं. उद्या खरकट आम्ही करू.
घ्या. आमच्याकडे मोबाईल आहे, तुम्ही घ्या.
बंद करायला येऊ तुमचं.
बंद करा.
<laughs>
बंद करा या हे खबर.
घ्या खमळून घ्या.
घे घे.
हो. ए ताई, इधर जा, पाटी पिटी घेऊन जा इधर. घ्या खमळून, सकाळ पारी लागते आणि थांबला की बरं झालं बरं.
हा, लय चांगलं झालं.
<laughs>
काहीतरी आमचा फायदा झाला. हा, जरा माती माहिती स्टॉक टाकायची. गावात मुलारी आहे त्याला बांधून.
आहे आतमध्ये काय पाणी ही बादली.
हा. दरी पाण्यानं धुवायचं ना.
लाईव्ह बंद करा.
राहू दे, आम्हाला मागे राखून भांडी घासायला लावली.
<laughs> ए, पाणी घ्या.
आम्ही लय नाचलोय म्हणून आम्हाला भांडी घासायची शिक्षा दिल्या म्हणायचं.
पाणी घ्या, पाणी घ्या. असं म्हणते.
<laughs> बारडी का त्या बारडीत घ्यावं का पाणी?
कशात पण घ्या, ती घ्या चांगली बादली.
चांगलीच बारडी आहे.
ते धुवून कुठे गेला काढ्या त्याला
हा, धुयाच नाही.
फिर्या जाईल म्हणजे. माणसं म्हणते अगोदर तुरडावलं होतं.
<laughs> आम्हाला नाचायला लावली म्हणून आम्ही भांडी बी घासायला. नाचलेली शिक्षा आहे बरं का ही. गेला.
भावी एवढी कुठे?
विचित्र माणसं आहे ती बाई.
पराती कुणा आणली एवढ्या?
माझी एक आहे, कोणा कोणा आहे, सगळ्यांचे गोळा करून आणलेत.
ते कोणाची एवढी जड?
अश्विनी असेल.
काय केलं तिथं मिक्सर आणलेलं म्हणून.
मिक्सर आहे ते इथंच राहिलं.
आरती अगोदर काय असेल ती आहे ना हो?
हम्म.
आरती केल्यावर पळते.
माणसं पटापट जाते ती का.
पुन्हा आता उद्यापासून तसंच करा, आरती अगोदर काय असेल ते.
हम्म.
लय कडू येईल.
<laughs>
खरं गेल्या वर्षी मजा कसं आलती हो. काय लय माणसं होती हो.
हम्म. हम्म.
भाऊजी, काकू सगळे. जरा खाल्लं सगळे चाललं मला भिजून.
<laughs> गेल्यावर चेंज करत असेल की.
काय मी मिरची घालून झोपते गेल्यावर.
मग तेच की.
खरं जाऊस तर थंड पहिलीच मला वाजायला.
लुकड्या माणसांना लय थंड वाजते बाय.
नाही लुकडं काय विषय नाही, अजून लुकडं थंड वाजायला.
नाही का, त्यांची चरबी जरा कमी असते ना. म्हणजे
आणि मला हे फुगडी खेळताना कसं झालं काय माझ्या पायात लावतानाच गेलतो माझं पाय म्हणून दे मी पाय उचललं.
मला तरी म्हणलं. हं, हं.
पाय तीर असते तर पायाचा असं नाही मग असलं म्हणजे कसं.
पूनम तर कशी करेल. मी लय घाबरलेली बाय, म्हणलं ही आता चक्कर येऊन पडते काय म्हणलं. चर्चा नाही चालली हो, आम्ही तर आमचं आमचं चाललंय.
अहो मला म्हणते द्या तुम्ही लय खराब दिसायलाय, काय खाता नाही.
खात्या का नाही म्हणलं काय. काय काय राखले.
बैल नाही हो, म्हशीच खावाट नाही, जर्शीच कुठनं खावाट आहे माणसात. नको नको.
<laughs>
तुम्हाला कामले असते काय ना.
लय बाई काम लय असतात.
वेळभर झोपायला भेटत नाही.
हम्म. दिवसा मग कधीच झोपत नाही हा.
सकाळ किती वेळा उठताय सकाळ?
6 वाजता किंवा 5:30.
लवकर.
हाक मारेल तेव्हा.
कोण हाक मारते?
सासूबाई.
खरं म्हणताय?
मग हाक मारते की बाई. नाही हो, हाय हाय एक टोपाला पिलते आहे.
टोपा नाही कुणाला डब्यात काय डबा आहेत कुणाची? आवाज असतोय तुम्हाला?
हा.
आवाज असतोय.
हा.
उठायचं पाणी ठेवायचं.
पाणी हिटर आहे आता, हिटरवर बटन दाबायचं फक्त उठून. कधी कधी उठून शान काढायचं आता मालकाला वर नाही म्हणजे आपल्याला शान काढायला लागते.
मग एवढं लवकर काय करायचं उठून? एकटंच
हा, मीच काढते.
भीती वाटत नाही?
एवढ्या लवकर 5:30 वाजता बाथरूमला जाऊन यायला अर्धा तास लागतोय ना.
आवाज भीती वाटते ही. तुम्ही बरं उठलं उठलं पळता बाथरूमला.
<laughs>
आमच्यात नाही नाही आमची दुसरी सगळी
नाही हो, म्हणजे बार असते.
<laughs>
काय मला सकाळी भीती वाटते. खरंच सकाळ दिवस मावळ्या पडलंय भीती वाटते.
मी पहाटे 5ला म्हणजे कधी 5 वाजता उठत नाही शक्यतो, जर काहीतरी असला अर्जंट कामाला बाया यायच्या असल्या नाही, मग 5 वाजता उठायला लागते.
उठून स्वयंपाक करायला.
हा, उठून आंघोळ करून घर लोटून स्वयंपाक करायचा, मग तरी लगेच दिस उगवते बाई, उशीर होते लगेच. आणि आता मग तर काय शान घाण काढायचं मग.
सासू करत असेल स्वयंपाक.
नाही, सकाळचं करते तरी सासू. नाहीतर मग सगळंच मला करायला लागते. आज त्याने आईनच केलं ते भाकरी. आज काय मग भाकरी केल्या.
मग तुम्ही ताईकडे कधी गेलता नाही?
भाकरी कालवण.
गेलता नाही.
आता लय दिवस झाले गेले नाही, लावूनच येत नाही, काय करते. आता रक्षाबंधनला जायचे होते, त्याला बी लावून दिलं.
आई येत नाही. हा हा, आणा पाहिजे.
भाऊज इकडं आलं दोघं, भाऊज पण दोघं आलं इकडं.
तुमच्या डोक्याला ताप लावून घेऊ नका.
दोघं भाऊज इकडं आलं ग.
होय, ते तुमची सासूई जाते ना.
मग हा, आत्याच आहे त्यामुळं सगळं लावून देत नाही ते कुठं.
लावून देत नाही मी.
हा, नाचण्याबद्दल.
आम्हाला कालची बक्षीस राहिली आहे. कालची बी आजची नको मी.
हा, संगीत संगीत खुर्चीचे बक्षीस राहिले म्हणून.
शेवटच्या दिवशी नसतंय, शेवटच्या दिवशी जावं घरी म्हणते मी.
हा.
आता इथं कसं दोषीला काय ते नाही.
काय बाई, आता राहू दे, सकाळच्याला घासलं नाही तर काय.
होय होय होय.
बघून सकाळच्याला घासलं तर काय होईल? होय वा.
मग आता बक्षीस हे झालं तुम्हाला कशाला म्हणायचं?
आता बघूला सकाळी द्यायचं ना, सकाळी जेवणाला येते ती, सकाळी घासलं बरं पडेल मग.
कात्याही नाही त्याला.
खंगाळून ठेवायचं म्हणून फक्त.
सांगा ठेवू कुत्रीच्या कात्याही नाही तर.
हम्म. कुत्री चाटू नये म्हणून ग.
कशाच आहे हो?
भाताच आहे.
भातात संपला काय?
हम्म. काढून ठेवल्या वाटतं कशात तरी. <laughs>
मी तर कधीच एवढा कसं
मांजर म्हणतंय झोपायला लागतंय तिथं.
आपण हाय आम्ही घरा येते आणि
<laughs>
नाही नाही, काय सुद्धा होत नाही. दोन दगड ठेवली
ते जरा मांजराला एवढं उचलते आणा इकडं.
काय सुद्धा होत नाही. दोन दगड ठेवले हिच्यावर मांजरी होती की दगड ठेवला मांजर काढते
होय गं. चल. राहू दे, सकाळी घासायचे आपण करून
हम्म.
ते पटेल बांधायचं तेवढं बरोबर.
मग आपणच कुठं मरावा है नाही.
मला काय नाही हो का
उशी भारी नसते का हो? <laughs>
करू अशी करायची
आता बरोबर पैसे
बाल्टी घ्या.
मला येतच नाही.
आणि का असं
<laughs>
खरंच.
ओके, आयला एवढा दगड काढला मांजरा ना.
मांजराला जगायचं नसतं.
ठेवूया. असला एवढा झाला बस झाला. आता एवढा मोठा आहे का इथे? हाय प्लॅन काढले सगळे.
सीताफळ पिकली आहे कसं?
खाल्लं आम्ही परवा दिवशी पिकलेलं केळ खाल्लं मी.
हा
पिकले ही.
खायला ते पिकलं खाते ते गणपती पुढचं.
खरंच.
नाश करायला नसतं.
गणपती बाप्पा. सगळं आपलं.
बाई शोधला तर माहितीये का?
हा, हे चिकार झालं मटेरियल.
यायला किती खाऊ दे आता येते पण
ते रोजच याय बसले असं मला भेटतोय चांगलं चांगलं म्हणून.
आता काय त्याला ती आरती तेवढी ठेव, ती मटेरियल खाऊन तिकडे तिकडे गेलं म्हणजे बस झालं.
असं पण तसं पण.
तसं जाईल का हो?
नाही जाणार कसं काय ते एवढा मानणार, एवढा खाना दिलाय मला, बस झालं मला.
धर अर्ध तुला.
हा, ते अजून आहे बघ, तिला चांगलं चांगलं दिसल्यावर.
गणपती पडतो सीताफळ खालूया. सकाळच्या उठताना मात्र आहे बक्षीस.
का?
कुठे एकदम.
जाग येत नाही लवकर.
ए आईच्या आई का मांजूर बोका शिवाय जाई रान बोका.
I I रमेश भाऊजीला मांडलं पाय.
रान लोकांना कुत्रे पित्र आलं म्हणजे पायानं ओढून धन धन.
नाही, कुत्र्याला जायलाच येत नाही आतमध्ये कसं ते.
काय काय सुद्धा होत नाही.
काय फारे फाडायला आत एकदम दगड पडेल बरं का, दगड पडेल आत.
अरे थांब थांब जरा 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 उचल, जरा उचल, जरा उचल.
सकाळ लवकर येऊन काढाय पत्रा आडवा आहे ते.
बस सोड.
अर ही गेलं बा.
तुझ्या बाई दगड हात पडेल रे.
टाकली काय शिरत माती.
थोडी पडली.
दगड लय पलीकडे कशा सारला हो?
जरा बाहेर वरती बाहेर.
ए हाय बस, हिसाबात राहिले आता, काय अडचण नाही. पडेल पडेल जरा पडेल सर.
बसलाय बरोबर.
त्याच्यावर बसलाय बस. हा हा, बस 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 बस.
ते बघून नीट बसलं नाही.
मांजूर किती जाते खाऊन
बघणार खाली.
खालनं वरनं. चला.
कुत्री वासान पलीकडे कागदाला बॉल पडला आहे.
असं
कुत्र्यांना.
वारत खेळणार कुत्री का बसत नाही.
नाही मग काय आले आता का तेवढं
आता मग का आल्या तेवढे त्रास देत नाही ती.
सारखी पडली असते.
एक चेअर घ्या.
उशीर जोरात ट्रेंडिंग आहे.
तिला उद्या घेऊया.
<laughs> मला येत.
कर म्हणावं पाकरा पाकरा.
तुम्ही कसं करताय माहितीये का? नाचा नाही की मी तोंडाकडे पडताय आणि दात काढताय तिथं मग दुसऱ्याला पण नाचाय.
असतच नाही देवा.
अशी ना म्हणजे नाचाय ती ह्या नाही का ना, अशी ना म्हणजे बरोबर नाचाय
हा, एकमेकाकडे बघून असते ती कवडी येडी.
बरं, उद्या बघत नाही, खाली बघतो.
हा खाली बघून नाही. दुसरी ती
आपलं आपलं ध्यान कुठं आहे? डान्स डान्सच करायचा.
अहो, आपण वेगळा केला तर माणसं हसायला, मी कसं करायचं? नेमकं तुमचा आहे, त्यांचा आहे मोबाईल?
मोबाईल दोघांच्या मध्ये. माझा एकटीचा थोडीच आहे, दोघांचा आहे.
किती जण बघ तुझे.
हा, आता सध्या 183 जण आहे ते.
बापरे,
ह्याला पैसे भेटते का?
हा बघा, असा गणपती आहे आमचा. असं <laughs> झाकणी चालू आहे.
होय, पैसे भेटते का?
हा,
झोपायला कोण थांबत नाही म्हणून सांगायची.
<laughs> झोपायला कोण थांबत नाही ते आता.
घरी पळते.
घरीच पळते सगळे, घर पळून जातो या. मंडळाचा गणपती आहे आमचा. हा हा वा.
बायकाला अडके.
<laughs> रमेश भाऊ हिरून बोलतोय की.
सैनाबाला म्हणा पाहिजे, सैनाबाला म्हणा 200 रुपये झोप म्हणा पाहिजे.
झोपत नाही.
ए उद्या क्वार्टरला होते म्हणून नाही.
नाही नाही, गेल्या वर्षी ह्यानी निर्धार केलता सर्व झोपायचं म्हणून तर झोपलेले.
गेल्या वर्षी होतो की आपण 15 दिवस होतोय का मग?
हा होतं का नाही?
होत नाही गणा रमण ते
रमेश भाऊजी पण होत.
बरं आहे तिथे.
ते साप एक कुठं आहे म्हणे, त्या सापाला भेटी द्या.
कोण म्हणते साहेब रोज आम्ही
काय
अर ते उषा म्हणली होती बरोबर आहे.
असं व्हायचं.
सापाला भेटी दुसरं काय सुद्धा.
हा.
हलनाला भीतो किती वय झाले.
<laughs> कोणाला तर काय मरू वाटतंय.
बर मी झोपते झोपतो, तुम्ही जावा सगळेजण घरी असं म्हणते ना. काय माझं वय झाले आता.
वर
खावा द्या खरं याला पैसे भेटत नाही. ते डिलेट झालेलं काय झालं?
हा?
डिलेट झालं.
झाल्याला झालं ते डिलीट, आता काय करायचं
लय शांत झाला पुन्हा जाताना त्यांना त्यांना करत गेला.
मग. का मला टेन्शन किती आलं माहिती आहे का?
याला पैसे भेटत नाही मग टेन्शन एवढं कशाला.
जेव्हा प्रोसेस पूर्ण होईल तेव्हा होईल, आताच काही बोलायचं नसतं, असं असतं ते.
2000 तुम्हाला नुकसान गेलं मी लगेच लाईव्ह 2000 एवढं कितीतरी पण झालं असतं म्हटलं.
अगं नाही बाई, कळायला लय येड्यानं. कशाला देव बघून घेईल ना, देवाला माहितीये सगळं.
चालले आता सुरटी सुटली ती जास्त.
देव काय म्हणणार माहितीये का, यांना माझी एवढी काळजी तर मी पण जरा काहीतरी डोळं उघडून बघितलं पाहिजे, आहे का नाही? आपण त्यासाठी किती संरक्षण करतोय, पत्र बांधतोय, मांजर त्यातलं आणि मांजरासाठी जेवण ठेवले तिथं.
किती म्हणतोय सकाळ 10 वाजूस तर पत्र निघत नाही, संध्याकाळी 8 वाजूस तर पत्र निघत नाही.
हा.
किती चांगलं
<laughs>
गणपती तर काय माहिती
येत नाही ती, काढत नाही ती पत्र साईडला जरा गाणबीन लावत नाही ती.
आहे सकाळचं
बरं वाटतं.
पॅनड्राय आणला नाही, पॅनड्राय आणल्यावर बरं होतंय. झालं का राजे?
मग आज कसं जरा दाटणी वाटते त्या बाहेर.
पोरगं रडत असेल तुला.
ती झोपलंय आता, झोपते बाबा संग जाऊन झोपलं असेल ते.
होय
आमच्या टेन्शन देत नाही पोर बाय.
संध्याकाळी उठत नाही
ती कापड काढलाय तेवढं आज तिच्या मनाच काम आहे ग. त्याला जर वाटलं नाही आज आंघोळ करायचं म्हटलं नाही, मग आंघोळी आंघोळी म्हणून असते. नाही म्हणजे करायचं नाही म्हटलं ना, कापडच काढत नाही. मग मी बी ते नादालाच लागत नाही.
लाकडं कुठे गेली बरी जळली काय?
सवय लागल्या.
<laughs>
ते संध्याकाळी ते तुमच्या पुढे झोपले तर रडत नाही
आयपेशीच असते कधी तर ती भूक लागली तर माझ्याकडे येते मग मऊ करत प्यायला.
संध्याकाळी.
हं, असं येत नाही.
हा जमलं.
दूध ही ठेवताय होय तवर.
नाही जेवतानाच काय असेल ते रातच्याला काय दूध बीध गरम करून पाजत नाही. कार्तिक लय पिडतो होता बाई, हे काय नाही पिडत. नो टेन्शन खाते.
शी
आणि जर भूक लागली तर बिस्किट दे म्हणते, मग बिस्किट चारायचं उठून द्यायचं ते त्याला हातात खाते ना.
संध्याकाळचं
कार्तिकला मांडीवर घेऊन असं करून कुचायला लागायचं. ते तसं काय नाही, हे त्याला हाताने खाते, पाणी पिते आणि झोप.
हिला माहित आहे मम्मीला लय काम असते ती.
<laughs>
ना जर लवकर उद्या
8ला
8ला या, 8ला.
8ला आपण येतोय, पण बाकीची कोणी येत नाही.
सगळ्यांना म्हणायचं आज आजच्या नाही करायचं, आज पण उद्या पण.
आलं की चाल.
हा आलं चालूच करायचं, कोणाची वाटच बघाय नाही.
तुमच्यामुळे तुम्ही उशीर करत नाही, नाही बाकीची कोण उशीर करत नाही. आज होत्या का 8ला जायला लागते.
हा.
सगळ्याला उशीर करायला.
मला जरा डबल ड्युटी आहे हो, त्यामुळे जरा उशीर होतोय.
आपली गाडी कुठे आहे?
गाडी घरात, गाडी असेल बसलाय सायकल गावात.
नाही, नाही.
ट्रेंग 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 माझी सायकल आली मला.
बसून हंड्यावर.
ते गाणं भारी होतं बघ, मगाशी लावायला पाहिजे होतं.
कुठलं?
ट्रेंग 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 माझी सायकल आली.
मला दोन नाही सायकल वाटतं, उद्या घेऊन जाऊ सकाळ आणायचं.
हे चला चालत.
तू बस की मागे का मध्ये बस.
नको नको. आपली गाडी कोणी नेली सांगा? कोणी नेली हो?
गणूभाऊजींनी नेले का?
तिकडं खाली नेली.
घरापाशी असेल का?
चला मग या चालत.
घरापाशी आणून आले चालत.
म्हातारी इतकी म्हटली तर परत म्हणते मग नाही. नको, हवा करून त्याच दिवशी.
खरं म्हणा, सकाळी जरा लवकर आवरून आरती जरा लवकर घेऊन खाऊन जरा कामाला लागायचं.